भैरवी ही दशोमहाविद्यांमधील पाचवी महाविद्या आहे. ती देवीची उग्र आणि भयंकर रूप आहे, जी कालीपासून जवळजवळ अविभाज्य आहे. परंतु ती विशेषतः कालभैरवाची म्हणजेच भगवान शिवाच्याच एका रूपाची सहचारी म्हणून ओळखली जाते. देवी भैरवीच्या दोन वेगवेगळ्या प्रतिमा दिसून येतात. पहिल्या प्रतिमेत ती देवी कालीसारखी दिसते. ती स्मशानभूमीत एका मस्तकविरहित मृतदेहावर बसलेली असते. तिला चार हात असतात, ज्यात ती तलवार, त्रिशूळ, राक्षसाचं छाटलेलं मस्तक धरते आणि चौथा हात अभयमुद्रेत असतो. दुसऱ्या प्रतिमेत ती देवी पार्वतीसारखी दिसते. ती कमळाच्या फुलावर बसलेली असते. या रूपात भैरवी 10,000 उगवत्या सूर्यांच्या तेजाने उजळलेली असते. तिला चार हात असतात. दोन हातात ती पुस्तक आणि जपमाळ धरते. उरलेले दोन हात अभयमुद्रेत आणि वरदमुद्रेत असतात. देवी म्हणून ती त्रिपुरा भैरवी आहे, तर महाविद्या म्हणून ती फक्त भैरवी म्हणून ओळखली जाते. तिचा भैरव दक्षिणामूर्ती आहे. भैरवीला मुख्यतः चंडी सप्तशतीतील चंडी म्हणून पाहिले जाते, जिने चंडमुंड राक्षसांचा वध केला. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला भैरवी जयंती साजरी केली जाते. भैरवी साधना वाईट आत्म्यांपासून आणि शारीरिक दुर्बलतेपासून मुक्त होण्यासाठी केली जाते. तिची पूजा सुंदर जीवनसाथी प्राप्त करण्यासाठी, यशस्वी प्रेमविवाहासाठी आणि विवाह लवकर होण्यासाठी देखील केली जाते. छिन्नमस्ता ही दशोमहाविद्यांमधील सहावी देवी आहे. तांत्रिक पंथात सहावी महान विश्वशक्ती छिन्नमस्ता म्हणजे डोकेविरहित देवी होय. तिला स्वयंछिन्ना, प्रचंड चंडिका, त्रिगुणमयी व चिंतापूर्णी असेही म्हणतात. तिचे रूप दशलक्ष सूर्यांच्या प्रकाशासारखे तेजस्वी आहे. तिचे तोंड रुंद आहे. ती नग्न असून तिचे केस विखुरलेले आणि सुगंधी फुलांनी सजवलेले आहे. तिच्या उजव्या हातात तलवार असून तिने गळ्यात नरमुंडमाळ परिधान केली आहे. तिच्या नाभीत योनिचक्र असते. तिचे रूप भयंकर आहे. तिचा उजवा पाय पुढे आणि डावा पाय थोडा मागे आहे. ती सर्पाला यज्ञोपवीत म्हणून धारण करते. तिच्यासोबत तिच्या दोन नायिका डाकिनी आणि साकिनी तिच्या गळ्यातून उगम पावणारे रक्त पीत आहे. छिन्नमस्ता एका संभोग करणाऱ्या जोडप्यावर उभी असते. कृष्ण म्हणजे तामस आणि रक्त म्हणजे राजस या गुणांनी युक्त अशा सख्या सतत तिच्यासोबत असतात. देवी छिन्नमस्ताच्या उगमाबाबत अनेक कथा आहेत.
अनेक पौराणिक तसेच धार्मिक ग्रंथांमध्ये देवीच्या या स्वरूपाचा उल्लेख आहे. मार्कंडेय पुराण आणि शिवपुराणात देवीच्या या स्वरूपाचे सविस्तर वर्णन आहे. जेव्हा देवीने चंडीरूप धारण करून राक्षसांचा संहार केला तेव्हा ती विजयोन्मादाने ओरडू लागली. परंतु तिच्या सहाय्यक योगिनी अजया आणि विजया यांची रक्तपिपासा शांत होऊ शकली नाही. त्यावेळी आईने आपले मस्तक छाटले. तिच्या शरीरातून फुटणाऱ्या रक्ताच्या कारंजाने त्यांची तहान भागली. त्यामुळेच देवीला छिन्नमस्ता असे नाव पडले. दुसरी कथा अशी, एकदा पार्वती सख्यांसोबत मंदाकिनी नदीत स्नानाला गेली. स्नानानंतर भूक लागली. त्या भुकेने ती कृष्णवर्णाची झाली. सख्यांनी जेवण मागितले तेव्हा तिने त्यांना थोडा वेळ थांबायला सांगितले. असे 2-3 वेळा झाले. शेवटी देवीने स्वतःचा शिरच्छेद केला. तिथून रक्ताच्या 3 धारा निघाल्या. 2 धारा तिच्या सख्यांनी प्राशन केल्या, एक धार ती स्वतः प्यायली. छिन्नमस्ता साधना तिच्या भयंकर स्वरूपामुळे आणि ती पूजा करणे धोकादायक मानल्यामुळे मुख्यत्वे तांत्रिक, योगी आणि संन्यासी यांमध्येच केली जाते. ही साधना शत्रू नष्ट करण्यासाठी केली जाते, तसेच शत्रूवर विजय मिळवण्यासाठी, शत्रू समूह स्तंभित करण्यासाठी, राज्यप्राप्तीसाठी व मोक्षप्राप्तीसाठी केली जाते. अग्निस्थान असलेल्या मणिपूर चक्रात छिन्नमस्ताचे ध्यान करतात. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल चतुर्दशी या दिवशी छिन्नमस्ता जयंती साजरी केली जाते. धूमावती ही दशोमहाविद्यांमधील सातवी देवता आहे. देवी धूमावतीला वयोवृद्ध आणि कुरूप विधवा म्हणून दाखवले जाते. ती सुस्त, अस्वस्थ आणि फिकट रंगाची असते. इतर महाविद्यांच्या विपरीत ती सजावट न केलेली आणि आभूषणांपासून मुक्त असते. ती जुनी मळकट वस्त्रे घालते आणि तिचे केस विखुरलेले असतात. तिचा संबंध अशुभ आणि अप्रिय गोष्टींशी आहे. ती नेहमीच भुकेली आणि तहानलेली असते. ती नेहमीच वादाला कारण ठरणारी मानली जाते. तिचा स्वभाव आणि वैशिष्ट्यांनुसार तिची देवी अलक्ष्मी, देवी ज्येष्ठा आणि देवी निवृत्ती यांच्याशी तुलना केली जाते. या तीनही देवी नकारात्मक गुणांचे मूर्तरूप आहेत, पण वर्षाच्या ठराविक काळात त्यांची पूजा होते. तिला 2 हात आहेत. ती एका हातात सूप धरते आणि दुसरा हात वरद मुद्रेत किंवा चीन मुद्रेत असतो. ती एका कावळ्याच्या चिन्हासहित अश्वशून्य रथावर स्मशानभूमीत बसलेली दर्शवली जाते. ती सिद्धिदात्री, सर्व संकटांपासून मुक्ती देणारी आणि सर्व इच्छा व पुरस्कार तसेच परमज्ञान आणि मोक्ष देणारी म्हणून वर्णिली जाते. तिचे कुरूप रूप भक्ताला पृष्ठभागापलीकडे पाहण्यास आणि जीवनातील अंतिम सत्य शोधण्यास शिकवते. धुमावतीचा कोणताही भैरव नाही.
प्राणतोषिणी तंत्रात नमूद केलेल्या एका कथेनुसार एकदा देवी सतीने आपल्या अतोनात भुकेसाठी भगवान शिव यांना गिळले. नंतर भगवान शिव यांच्या विनंतीवरून तिने त्यांना परत बाहेर काढले. या घटनेनंतर भगवान शिवाने तिला नाकारले आणि तिला विधवा होण्याचा शाप दिला. हिंदू पंचांगानुसार या ज्येष्ठ शुक्ल अष्टमी दिवशी धुमावती जयंती साजरी केली जाते. धुमावती साधना अतोनात गरिबी दूर करण्यासाठी तसेच सर्व प्रकारच्या रोगांपासून शरीर मुक्त करण्यासाठी देखील केली जाते. बगलामुखी ही दशोमहाविद्यांमधील आठवी देवी आहे. ती महाविद्या ताराशी संबंधित आहे, कारण दोघीही वाणीच्या देवता आहेत. तिचं नाव बगला आणि मुखी या शब्दांच्या संयोगाने बनलेले आहे. बगला हा संस्कृत मूळ शब्द वल्गा याचं विकृत रूप आहे, ज्याचा अर्थ लगाम असा होतो. त्यामुळे बगलामुखी म्हणजे शत्रूंचा पराभव करून त्यांना नियंत्रित आणि स्तब्ध करणारी देवी. या स्तब्ध करणाऱ्या शक्तीमुळे तिला स्तंभन देवी असेही म्हणतात. कित्येक विद्वान पंडित म्हणतात, संपूर्ण विश्वाची शक्ती देखील बगलामुखी देवीच्या समोर उभी राहू शकत नाही. श्री तत्वनिधीनुसार देवी बगलामुखीचा रंग पिवळा आहे. ती सोन्याच्या सिंहासनावर बसलेली असते. ती चतुर्भुज आणि त्रिनेत्री आहे. तिच्या चार हातांमध्ये ती त्रिशूळ, प्याला, गदा आणि राक्षसाची जीभ धरते. ती उजव्या हाताने राक्षसाच्या डोक्यावर प्रहार करते. ती सुंदर स्त्रीच्या वैशिष्ट्यांनी युक्त आहे. ती माळा आणि अलंकारांनी सजलेली आहे. तिच्या मस्तकावर चंद्र आहे. बगलादेवी सर्व द्वंद्वांच्या अंताचे प्रतीक आहे, ज्याच्या साक्षात्काराने शुद्ध चेतना उदयास येते. तिचा भैरव एकवक्त्र शिव आहे. काही ठिकाणी तिला दोन हातांनी दर्शवतात, ज्यात तिच्या उजव्या हातात गदा असते, ज्याने ती एका राक्षसाला मारत असते आणि डाव्या हाताने त्या राक्षसाची जीभ बाहेर काढते. बगलामुखीची कथा अशी आहे की सत्ययुगात एका भयंकर वादळाने संपूर्ण जगाचा नाश केला. ते पाहून विष्णू चिंताक्रांत झाले. ते सौराष्ट्र भागातील हरिद्रा सरोवरावर गेले. तिथे त्यांनी देवी भगवतीची प्रार्थना केली. प्रसन्न झालेली देवी बगलामुखी हरिद्रा सरोवरातून प्रकट झाली आणि तिने वादळ शांत केले. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल अष्टमी या दिवशी बगलामुखी जयंती साजरी केली जाते. बगलामुखी साधना शत्रूंचा पराभव आणि स्तब्ध करण्यासाठी केली जाते. तिची पूजा सर्व प्रकारच्या स्पर्धांमध्ये यश मिळवण्यासाठी देखील केली जाते.
नववी महाविद्या म्हणजे मातंगी किंवा मातंगिनी. ती विशेषतः वीणावाद्य धारण करण्याच्या पद्धतीने देवी सरस्वतीशी साम्य दाखवते. मातंगी हे सरस्वतीचे तांत्रिक रूप आहे, जी कला, संगीत आणि शिक्षणाची देवता आहे. त्यामुळे तिला तांत्रिक सरस्वती असेही म्हणतात. ती त्रिनेत्री आहे. तिचा रंग गडद पाचूचा आहे आणि तिच्या कपाळावर चंद्राचा टिळा आहे. ती लाल वस्त्रात दिसते आणि सोन्याच्या दागिन्यांनी सुशोभित असते. ती सोन्याच्या आसनावर बसलेली असते. तिचे डोळे अर्धोन्मीलित आहेत. तिच्या चार हातांमध्ये ती पाश, गदा, कुऱ्हाड आणि अंकुश धरते. देवी पुराणानुसार मातंगीचा रंग गडद असला तरी ती अत्यंत सुसंस्कृत आणि सुंदर वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. राजा मातंगी रूपात तिला वीणा आणि पोपट यांसह दाखवले जाते. मातंगीच्या विविध रूपांमध्ये उच्छिष्ट मातंगिनी, राजा मातंगिनी, सुमुखी मातंगिनी, वशा मातंगिनी आणि कर्ण मातंगिनी यांचा समावेश आहे. तिची पूजा अलौकिक शक्ती, शत्रूंवर नियंत्रण, लोकांना आकर्षित करणे, कलेत प्रभुत्व आणि परमज्ञान प्राप्त करण्यासाठी केली जाते. तिचा भैरव दक्षिणामूर्ती आहे. ती उच्छिष्ट या संकल्पनेची मूर्ती मानली जाते, म्हणून तिला उच्छिष्ट चंडालिनी आणि उच्छिष्ट मातंगिनी असेही म्हणतात. तिला एक अवर्णीय म्हणून वर्णन केले जाते आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी उचललेले किंवा अर्धवट खाल्लेले अन्न तिच्या समोर ठेवले जाते. देवी मातंगीशी संबंधित अनेक कथा आहेत. एकदा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांनी भगवान शिव आणि देवी पार्वती यांना भेट दिली. त्या निमित्ताने भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी एक भोजन आयोजित केले. भोजन करताना देवतांनी काही अन्न जमिनीत टाकले. त्या उष्ट्या अन्नातून एक सुंदर कन्या जन्माला आली आणि तिने त्यांच्याकडे उष्टे अन्न मागितले. देवाने तिला आपले उष्टे अन्न प्रसाद म्हणून दिले. देवी मातंगी साधना केल्याने अतिप्राकृतिक शक्ती प्राप्त होते. विशेषतः शत्रूंवर नियंत्रण मिळवणे, लोकांना आकर्षित करणे, कलेवर प्रभुत्व मिळवणे आणि परमज्ञान प्राप्त होणे शक्य होते. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी मातंगी जयंती साजरी केली जाते. कमळाच्या फुलावर बसलेली कमला ही दशोमहाविद्यांपैकी एक आहे. तिला तांत्रिक लक्ष्मी असेही म्हणतात. बहुतांश बाबतीत कमला लक्ष्मीप्रमाणे चित्रित केली जाते. त्या खरं तर एकच देवता आहेत, परंतु कमला अधिक गूढ स्वरूपाची आहे. देवी कमलाला लाल वस्त्रांमध्ये दाखवले जाते आणि सोन्याच्या अलंकारांनी भरभरून सजवलेले असते. तिचा रंग सोन्याचा असतो. तिला चार हातांनी दाखवले जाते.
ती रत्नजडित तेजस्वी मुकुट धारण करते. कमला लक्ष्मीप्रमाणेच बसते. दोन हातांमध्ये कमळ धरते, तर इतर दोन हात वरद मुद्रेत असतात. कमला आणि लक्ष्मीच्या चित्रणात थोडा फरक आहे. देवी कमला कमळाच्या फुलावर बसलेली असून तिच्या भोवती समुद्र पसरलेला असतो. तिच्या दोन्ही बाजूला दोन हत्ती त्यांच्या सोंडा उंचावून पाण्याचा वर्षाव करतात. ही बाब लक्ष्मीच्या चित्रणात बहुतेकदा नसते. कमलाला पाणी देणारे हत्ती पावसाळ्याच्या सुपीकतेचे प्रतीक आहे, जे हिरव्या वनस्पती आणि फुलांचा हंगाम घेऊन येतात आणि भक्ती आणि साधनेच्या उत्कटतेने वाढणारी आध्यात्मिक संपत्ती दर्शवतात, ज्याला नियमित साधनेप्रमाणे पिकासाठी पाण्याची गरज असते. देवी कमला संपत्ती, समृद्धी, फलश्रुती, कल्याण, प्रजनन, भाग्य आणि समृद्धीची देवता आहे. त्यामुळे तिला धन, धान्य यांची देवी मानली जाते. तिचा भैरव श्री विष्णू आहे. हिंदू पंचांगानुसार कमला जयंती अश्विन महिन्याच्या अमावस्या तिथीला साजरी केली जाते. देवी कमला साधना संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी केली जाते. दशोमहाविद्यांबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे दशोमहाविद्यांची कोणत्याही रूपात पूजा केल्याने भक्तांना मुक्ती प्राप्त होते. ज्या देवता उग्र दिसतात त्या प्रत्यक्षात नेहमीच आपल्या भक्तांवर कृपा करतात, त्यांना त्यांच्या आध्यात्मिक जीवनात सतत उच्च शिखरांवर नेण्याचं कार्य करतात.